68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबई महापालिकेच्या वतीनं मुंबईत येणाऱ्या अनुयायांसाठी विशेष सोयी सुविधा करण्यात आल्या आहेत. महापालिकेनं चैत्यभूमी, शिवाजी पार्क, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निवासस्थान राजगृह यासह आवश्यक त्या ठिकाणी नागरी सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. अनुयायांसाठी ठिकठिकाणी मंडप, अतिदक्षता कक्ष, VIP कक्ष, नियंत्रण कक्ष, रुग्णवाहिका, आरोग्य सेवा, पिण्याचं पाणी, स्वच्छता, शौचालय तसंच स्नानगृह, बैठक व्यवस्थेसाठी बाकडी, विद्युत व्यवस्थेसह मोबाईल चार्जिंग सुविधा करण्यात आली आहे. तसंच व्यवस्थेवर देखरेख ठेवण्यासाठी CCTV कॅमेरे लावण्यात आले आहेत.
सूचनानुसार शिवाजी पार्क येथील व्यवस्था अत्याधुनिक करण्यासाठी, अद्ययावत करण्यासाठी सर्व प्रयत्न केलेले आहेत. कमी कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात लाखो अनुयायी येतात, त्यामुळं वापर मोठ्या प्रमाणात असल्याने काही प्रमाणात व्यवस्थेवर ताण येतो, मोडतोड होते. त्याच्यासाठी सुद्धा आपण यावर्षी छोटे छोटे असे मदत कक्ष निर्माण केलेले आहेत. T1, T2, 3T, T3, T4, T5 असे 5 मदत कक्ष शिवाजी पार्क मैदानावर आहेत. मैदानाच्या बाहेर 5 टीम आहेत. रांगेतील अनुयायासाठी 3 टीम आहेत. त्या ठिकाणी अधिकारी, साहित्य, मनुष्यबळ, कर्मचारी, कामगार, सफाई कामगार यांची व्यवस्था आहे.
कुठल्याही नागरिकांना काही अडचण आली तर त्यांनी 100 या क्रमांकावरती संपर्क करावा, जेणेकरून पोलिसांची मदत मिळाली जाईल. आम्ही भाविक अनुयायांच्या सोयीकरिता एक व्हिडिओ रिलीज केलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण दर्शनासाठीचे नियोजन कसे आहे त्याबाबतची माहिती देखील दिलेली आहे. ती आम्ही सोशल मीडियामार्फत आमच्या मुंबई पोलीसच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती ती व्हिडिओ शेअर केली.